Hello friends, आज
Hello friends, आज आनंदाचा दिवस आहे. बघा ना, हे दोघं पण हॅलो फ्रेंड्स.
आणि आज खूप दिवसानंतर आमचा व्हिडिओ येतोय आणि खूप साऱ्या कमेंट आल्या आम्हाला की आमच्या दोघींचे भांडणं झाले किंवा गुड न्यूज आहे किंवा आम्ही दोघी वेगळ्या झालो आहोत. तर तसं कोणतंही कारण नाही आहे, कारण की मागच्या तीन महिन्यामध्ये इतकं सारं टेन्शन होतं, खूप टेन्शन होतं आणि कामाचा लोड पण खूप जास्त होता.
तुम्ही सुद्धा आम्हाला मिस केला असेल, पण त्यापेक्षाही आम्ही तुम्हाला खूप सारं मिस केलं.
हो, आम्ही
हो ना मानसी, आम्ही नेहमी म्हणायचं याची कमेंट आली, त्याची कमेंट आली, पण आम्हाला वेळ बिलकुल नव्हता.
हो.
आमच्या दोघींना होता, पण मेन म्हणजे ह्या दोघांना बिलकुल नव्हता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मयूर भाऊजी व्हिडिओ वगैरे एडिटिंग तेच करतात, ते दोघंच आहे, आयडिया वगैरे पण तेच देतात व्हिडिओ बनवण्याची.
हो. तर त्यामुळे त्यांना पण जास्त काम होतं तीन महिने, कारण की मार्च एंडिंग असल्यामुळे तर काम जास्त असतं, म्हणजे सगळ्यांनाच काम जास्त असतं. त्यामुळे व्हिडिओ काही जास्त बनवता पण नाही आले. आणि त्यापेक्षा मोठा धक्का होता एकतर की आम्हाला जे आहे आमचे जे मिस्टर आहेत दोघींचे, त्यांना आहे ना पुण्याहून कॉल आला आहे. तर त्यांचं जे आहे कंपनीचं काम ते आता पुण्याला शिफ्ट
म्हणजे पहिले नाशिकला होतं, तर त्यांना कंपनीवाल्यांनी पुण्याला ट्रान्सफर केलं. पण मेन असा प्रॉब्लेम झाला होता का मयूर भाऊजींना पुण्याला ट्रान्सफर केलं, पण माझ्या मिस्टरांना नाशिकमध्येच होतं, नाशिकच्याच ऑफिसला काम होतं त्यांचं.
नाशिकमध्ये दिलं होतं.
पण आम्हाला असा प्रश्न पडला का मी आणि मानसी, मेन म्हणजे उतू आणि स्वीटू जास्त वाटायचं, ह्या दोघांचं इतकं प्रेम आहे, त्यामुळे वेगळे कसे राहणार नाही दोघं.
हो. हां.
ह्या दोघांचा तर दिवस एकमेकांशिवाय उजळतच नाही.
आणि तसं आमचा सुद्धा आहे, आमच्या दोघींचा आणि त्या दोघा भावांचा सुद्धा तसाच आहे.
हो,
जसं आमच्या दोघींचं नातं आहे, यांचं नातं आहे, तसं त्या दोघा भावांचं नातं आहे.
आम्हाला खूप खूप टेन्शन आलंय का असं काही कळत नाही का पुण्याला गेल्यानंतर यांचं कसं होईल, आम्ही नाशिकला राहिल्यानंतर आमचं पण कसं होईल.
हो. आणि त्यानंतर अजून एक आमचा फ्लॅट सुद्धा नाशिकचा रेडी झाला आहे आणि गणपतीपर्यंत तो सुद्धा मिळणार आहे.
गणपतीच्या जवळपासच मिळून जाईल, कारण की त्याचं काम पण पूर्ण झालंय, कलरिंग चालू आहे सध्या.
हो. हो. हो, बाकी फरशा, त्यानंतर विंडोज, किचन ते सगळं रेडी झालंय. त्यामुळे खूप मोठा प्रश्न आहे की आम्ही काय करायला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात तुमची सुद्धा आठवण येत होती आम्हाला, पण आमच्याकडे काही पर्यायच नव्हता, त्यामुळे व्लॉग काही बनवताच आला नाहीये.
तुम्ही सुद्धा सांगा का आमच्यासाठी पुणे जास्त चांगलं राहील, म्हणजे ह्यांच्यासाठी बरं का, पण आमचं खूप तुळतुळ होत आहे का माझ्या मिस्टरांना पण तिकडेच ट्रान्सफर करायला पाहिजे.
<laughs> हो.
तर ते होईल का नाही, शक्य नाही, पण झालं तर खूप चांगलं होईल.
आणि हो. आणि आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे की दोघंच एका ठिकाणी पाहिजे, कारण की जॉईंट फॅमिली म्हटल्यावर खूप असा म्हणजे सपोर्ट असतो. आता आम्ही जरी दोघी माहेरी गेलो तरी आम्हाला जास्त करमत नाही, मेन म्हणजे यांना सुद्धा करमत नाही, मुलं नसतात घरात.
आपण म्हणतोय पण ते आपल्या हातात थोडंच आहे मानसी, मेन म्हणजे त्यांच्या कंपनीतल्या मॅनेजरच्या हातामध्ये.
आपण यांना सांगू ना कन्व्हिन्स करायला की त्यांना कन्व्हिन्स करा की आम्हाला एकत्र राहायचंय. आणि पुण्याला गेल्यानंतर मुलांचं भविष्य कसं असेल आमच्या, असं तर वाटतं बेस्टच असेल, पण तुम्ही सुद्धा सांगा आम्हाला की कसं असेल.
तुम्ही सुद्धा सांगा, कारण की तुमचा फुल सपोर्ट असतो आम्हाला, तर त्यामुळे तुम्ही सुद्धा सांगा आमच्यासाठी कोणतं बेस्ट येईल.
आम्ही नाशिकला राहायला पाहिजे की सगळ्यांनी मिळून पुण्याला जाय जायला पाहिजे, ते पण तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू येतील, कारण की आता आम्ही पण फ्री झालोय आणि आता पुढं काय काय होईल ते पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड असाल.
आणि रोज पण व्हिडिओ येत जातील आमचे, कारण तुम्हाला त्या व्हिडिओ मध्ये कळेल का आम्ही कुठे आहे, कुठे नाही, कुठे शिफ्टिंग होणार की नाही होणार आमची.
हो, हो, आणि आमचा डिसिजन काय होतो काय नाही ते सुद्धा तुम्हाला नक्कीच कळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा आणि चॅनलला
आणि चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
करा.
Bye
Bye
Bye bye.
bye.
bye.